एखाद्याचा तळतळाट कसा लागतो पाच लाखांचा खळखळाट असावा पण पाच रुपयांचा देखील तळतळाट तर नसावा कोणाचीही हाय लागून घेऊ नये त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात काही लोकांना पटणारही नाही हा विषय तळतळाट तर पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट तर घेतला आणि त्याचे भोग ते भोगत आहेत त्यांना नक्कीच पटेल ज्यांनी अनेक कारणाने त्रास दिलेला असतो जसे की शारीरिक मानसिक आर्थिक अपमानास्पद वागणूक कोणाचे मन दुखावले असू शकते कोणाचे काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते छळ केलेला असतो कोणाची हक्काची प्रॉपर्टी फसवून हडप केलेली असते आणि ते करायला बळ दिलेलं असतं शारीरिक दुखापत केलेली असेल विश्वासातील व्यक्तीने घेतलेला गैरफायदा असेल ज्याने उपकार केले असतील पण आपल्या स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खूप असला असेल त्रासाचे कुठलेही कारण असो वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो तो खूप दुःखी होतो त्याचे मनोबल कमकुवत होत असते पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देवदेखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून तेजस्वी नकारात्मक ऊर्जाशक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते आणि यालाच तळतळाट असे म्हणतात मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे कोणतेच कार्य यशस्वी होत नाही किंबहुना झाले तरी त्याचे फळ जास्त वेळ टिकत नाही सतत अपयशिणी घरात आजारपण येणे अशा अनेक प्रकारच्या काहीही घटना घडू शकतात आपण किती खरे आहोत किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्यालाच माहिती असते आपल्या अंतर्मनाला आपल्याबद्दल सगळ्या गोष्टी माहिती असतात समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजे पाप लागणे त्याची परतफेड शक्यतो या जन्मात करावी तुम्ही आस्तिक असाल किंवा नास्तिक असाल चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावा लागतो मी एका पुस्तकात वाचले होते राजा धृत राष्ट्राचे शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्यांनी श्रीकृष्णाला विचारले संपूर्ण जीवनात मी असे कोणते महापाप केले नाही ज्याच्या परिणामस्वरूपात सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यांसमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबात यावे तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपल्या पूर्वजन्म पाहण्याची दृष्टी दिली धृतराष्ट्र दिव्य दिव्यदृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले मात्र आग जळू लागल्याने कित्येक पक्षी आंधळे झाले तर पक्ष्यांची शंभरावर लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडले धृतराष्ट्रराजाची त्यावेळेस तिथिक्रिया त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते, ते पूर्ण झाले कर्म हे फळ देऊनच शांत होते प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे चांगले कर्म हे चांगले फळ देऊन शांत होते तर वाईट कर्म हे वाईट फळ देऊन शांत होते आणि काळ हा मागे पुढे होऊ शकतो हा कर्माचा सिद्धांत आहे की क्रिया म्हटल्यावर प्रतिक्रिया होणारच आपण ठरवायचं आपले कर्म कसे हवे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर क्षणिक सुखासाठी आपण कोणी होतो नीतीभ्रष्ट व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद